नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण एकदम 9 ब्लाऊज कट केले होते, तर त्यातील हा मी एक ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर तुम्ही या इथे पाहू शकता, एकदम परफेक्ट असा स्टिच झालेला आहे, कुठेही कमी जास्त झालेला नाही. तर या इथे पहा, मी पायपिंग ही एकदम बारीक आणि परफेक्ट अशी केलेली आहे. कटोरीचे आकार ही तुम्ही पाहू शकता. तर या इथे पहा, हा अशा पद्धतीने मी बॅक नेक केलेला आहे. तर आता आपण या ब्लाऊजला हातशिलाई कशी करायची हे पाहायचं आहे. नवीन शिकणाऱ्यांना हातशिलाई कशी करायची हे समजत नाही, तर या इथे मी तुम्हाला या इथे कमरेला आणि हाताला या इथे हातशिलाई करून दाखवणार आहे. तर त्यासाठी पहा, मी याच कलरचा हा धागा घेतलेला आहे आणि अशी एक बारीक सुई घ्यायची. आता हा जो धागा आहे तो आपल्याला डबल घ्यायचा आहे. तर या इथे अशा पद्धतीने आपण डबल धागा करून घ्यायचा. थोडासा लांब असा धागा काढायचा आहे, पूर्ण कमरेला पुरेल असा. आता या इथे आपण अशी गाठ मारून घेऊया. या इथे एक मी छोटीशी गाठ मारून घेतली. आता अशा पद्धतीने धागा व्यवस्थित करून घ्यायचा या इथे. तर या इथे पहा, ही फ्रंट पार्ट आहे. आपण या इथे काही हातची कमरेची पट्टी केलेली नाही, डबल आपली क्रॉस पट्टी आहे. तर आता आपण हा ब्लाऊज असा ठेवायचा. आता या इथे पहा, अशा पद्धतीने हा जो खालचा कपडा आहे तो एकदम थोडा घ्यायचा आणि वरची जी पट्टी आहे तिथे आपल्याला अशी सुई काढायची आहे. तर आता या इथे पहा, मी खालचा कपडा अगदी थोडा असा घेत आहे. आता या इथे पहा, मी या इथे असा थोडा कपडा घेऊन ही कंबरपट्टी जी आहे इथे आपली अशी सुई काढायची. परत अशाच पद्धतीने 2-3 वेळा असं जवळजवळ टाके घ्यायचे. मग असा एकदम आपल्याला या इथे आपल्याला हा अंगठा ठेवून थोडासा प्रेशर द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने धागा ओढून घ्यायचा. तर या इथे पहा, अगदी बारीक अशी या इथे मी हातशिलाई केलेली आहे. आता या इथेही तुम्हाला मी अशाच पद्धतीने दाखवते. व्हिडिओ छोटासाच आहे पण खूप महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका. आता या इथं असं अंगठा ठेवायचा हा आणि हा धागा आहे तो असा ओढायचा, जास्त ओढायचा नाही. तर या इथे पहा किती बारीक अशी आपली टाके येत आहेत.
तर परत आपण या इथे अशा पद्धतीने अगदी जवळजवळ टाके घ्यायचे. आता या इथे हा धागा असा व्यवस्थित करून घ्यायचा, या इथे अंगठा ठेवायचा आणि अशा पद्धतीने ही ओढून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी पूर्ण कमरेला तुम्हाला करून दाखवते. तर या इथे मी पूर्ण कमरेची हातशिलाई करून घेतलेली आहे. तुम्ही या इथे पाहू शकता, अगदी जवळजवळ मी हातशिलाई केलेली आहे. आता याच पद्धतीने आपण बाहीला हातशिलाई करून घेऊया. तर या इथे पहा, बाही अशी अगदी व्यवस्थित करून घ्यायची. आता इथून आपल्याला स्टार्ट करायचं आहे हातशिलाई करायला. मार्जिन आहे तिथूनच आपण स्टार्ट करत असतो. तर अशा पद्धतीने अगदी जवळजवळ टाके घ्यायचे. खालचा कपडा एकदम थोडा सुईमध्ये आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला सुईचं टोक खालच्या कपड्यामध्ये घुसवायचं आहे. तर अगदी जवळजवळ मी या इथे पहा अशा पद्धतीने टाके घेत आहे. तर मी या पूर्ण बाहीचं तुम्हाला आता या इथे हातशिलाई करून दाखवते. अगदी सोपं आहे, नवीन शिकणारेही लगेच शिकतील अशा पद्धतीने मी या इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी जवळजवळ असं या इथे टाके घेत जायचं आहे आणि पाठीमागल्या साईडला जिथे धागा आहे तिथे आपल्याला असं अंगठ्याने पकडायचं आहे या इथे पहा. आणि मग पुढील धागा जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने खेचायचा आहे. आणि मग आपण हे अशा पद्धतीने जरा व्यवस्थित करून घ्यायचं. तर राहिलेली बाही आता आपण कंप्लीट करून घेऊया. तर या इथे मी दोन्ही बाह्या कंप्लीट केलेल्या आहेत. मी दुसऱ्या बाहीचं दाखवलेलं नाही. याच पद्धतीने दुसरीही बाही करायची आहे. अगदी जवळजवळ जर तुम्ही टाके घेतले तर फिनिशिंगला दिसतं. तर अशा पद्धतीने मी या इथे ही पण बाही तयार करून घेतली आणि दुसरी ही बाही मी तयार करून घेतलेली आहे आणि आपली कमरेची ही बाजू तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ जे माझे आहेत ते पहिल्यांदा तुमच्याजवळ पोहोचतील. धन्यवाद.